जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेना उबाठा पक्षाचा आंदोलनात तृतीयपंथींचा सहभाग. आंदोलनाच्या चौथ्या दिवशी जुना बैल बाजार परिसरातील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड करून आंदोलन. नंदुरबार शहरातील विविध रस्त्यांवर असलेले खड्डे दुरुस्त करण्यात यावे या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत येथील जुना बैलबाजार परिसरातील रस्त्यावर खड्ड्याच्या ठिकाणी वृक्ष लागवड करून, तसेच अंत्यविधीसाठी वाजविण्यात येणारे डफ ही वाजंत्री वाजवून आंदोलन करण्यात आले. यात परिसरातील नागरिकांसह तृतीयपंथीयाच्या मोठ्या संख्येने सहभाग होता. परिसरातील नागरिक खड्ड्यांमुळे त्रस्त झाले असून अनेक तक्रारी देऊन देखील रस्ता दुरुस्त न झाल्यामुळे आंदोलन करण्यात आले. शिवसेना उबाठा पक्षामार्फत शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्याची दुरुस्ती करून रस्ते बनविण्यात यावे यासंदर्भात महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात जुलै 11 ते 17 जुलैपर्यंत आंदोलनाचा सप्ताह राबवण्यात येत आहे. या अंतर्गत चौथ्या दिवशी जुना बैलबाजार परिसरात आंदोलन करण्यात आले. त्या तृतीयपंथीयांसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी वृक्ष लागवड करून खड्ड्यांमध्ये आंदोलन केले. यात पालिका प्रशासनाविरोधात घोषणा देण्यात आल्यात. यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा संघटक सुनील सोनार, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, शहर संघटक भक्तवत्सल सोनार, महिला तालुका संघटिका सोनल चव्हाण, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष राज पाटील, माजी सैनिक कमलेश वाघ, सुधाकर माळी यांच्यासह शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. यावेळी तृतीयपंथीयांनी आंदोलनात सहभाग घेत रस्त्यावरील खड्ड्यासंदर्भात घोषणा दिल्या व त्यांच्या हस्ते वृक्ष लागवड करीत आंदोलन केले. या तृतीयपंथी रिया जान, मनीषा जान, खुशी जान, रजनिका जान यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी, आज आमचा कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे. या प्रशासनाचं करायचं काय? रस्त्यावर खड्डे आणि आम्ही कोणत्याही पक्षातून आलेलो नाहीये. पहिली गोष्ट तर आम्ही गावाच्या विकासासाठी, आम्ही इथं स्थानिक रहिवासी आहोत. किन्नर तृतीयपंथी आमचे सर्व इथले रहिवासी आहेत सदर. पण या गावात ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे वगैरे, लहान लहान मुलं शाळेत जाता, वयस्कर व्यक्ती गाड्यांवर जाता, खड्ड्यात ऍक्सिडेंट होतं, पडतं, लोकांना त्रास होतो. त्या या प्रशासनाचं करायचं काय?
आज आमचा कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे, तरीही प्रशासन काही दखल घेत नाही आहे. याचं करायचं काय?
मनोज माळी, मी नंदुरबारचे रहिवासी आहे. तर सतत वर्षापासून <clears throat> नंदुरबारचे खड्डे खड्डे म्हणजे खड्ड्याचं काम करणं झालेलंच नाहीये. तर आमचं हे मुद्दा आहे की आमच्या नंदुरबार शहरामध्ये असे खूप खड्डे म्हणजे पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं पाहिजे.
नवापूर चौफुली.
नवापुरी चौफुलीपासून तर पेट्रोल पंप पर्यंत पूर्ण रस्ता खराब आहे.
खड्डे, खड्डे.
प्रवाशांना खूप तकलीफ होते, लहान लहान मुलांना ऍक्सिडेंट होतो, काय होतो, लागतं बिगतं, यांची जबाबदारी घेणार कोण? तर आमचा हे मुद्दा आहे की आमच्या गावच्या सडकचं डांबरीकरण झालंच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
नाही झालं तर रोज असा कार्यक्रम होतच राहील. तोपर्यंत आम्ही
होतच राहील. आज आमच्या प्रशासनाचा चौथा दिवस आहे, आमचा 7 दिवस आमचा आहे आंदोलन. तर आमचं प्रशासनाने आमच्या गोष्टीवर ध्यान दिलं पाहिजे.
नंदुरबार नगरपालिका विषय आम्ही 7 दिवसाचं आंदोलन चालू केलेलं आहे. सर्व नंदुरबारच्या आजूबाजूचे हायवे रोड टच हे सर्व रोड खराब झालेले आहेत, पण प्रशासन बिलकुल लक्ष घालायला तयार नाहीये आणि त्याच्यामुळे आम्हाला नंदुरबारमध्ये या बेशरमचे झाड लावावं लागतंय. या प्रशासन यांना शरम लागत नाही, त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक एरियामध्ये जाऊन बेशरमचे झाड लावावं लागतंय. तरी या सरकारला जागृत जाग येत नाही. या नंदुरबार शहराचे लोक, या ग्रामीणचे लोक हे नंदुरबार शहरामध्ये येतात आणि ऍक्सिडेंट व्हायची फार शक्यता आहे, पण बिलकुल प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. कुठलं पाणीचा वायदा करतात, पाऊस पडला, हे पडला. आता 3 दिवसात 4 दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहे. ते शिरीष कुमार पुतळ्याजवळ त्यांनी फक्त खडी नॉर्मल आणि डांबरकरण केलं तर रोड अजून तशा तसा झालेला आहे. ओनली वन भ्रष्टाचार सरकार आहे, याच्यावर कुठलाही अधिकारचा दबाव नाहीये. याच्यामुळे आम्हाला तीव्र आंदोलन करायचे आणि जोपर्यंत नंदुरबार खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील.